नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात Prshuram Sondge YouTube channel. जगात सर्वात माणसाला काय प्रिय असेल किंवा जगात काय श्रेष्ठ असेल असा जर प्रश्न तुम्हाला कोणी विचारला तर त्याचं उत्तर तुमचं काय असणार आहे? जात, धर्म, बंधुता, मानवता, राष्ट्रीय एकात्मता, अखंडता, हिंदुत्व, तर यापैकी काही नसणार आहे. कारण ही जी काही शब्दावली आहे ही शब्दावली फक्त आपली भाषणं सुंदर करण्यासाठी वापरली जाते. अनेक क्षेत्रातील वक्ते असतील, राजकर्ते असतील, ह्या शब्दांचा भडीमार करतात. म्हणजे माणसं जसं नटण्यासाठी, मुरडण्यासाठी साज शृंगार करतात आणि त्यासाठी काही अलंकार वापरतात, काही मेकअपचं साहित्य वापरतात आणि आपलं दिसणं सुंदर करतात. तशा पद्धतीनं आपलं भाषण सुंदर व्हावं म्हणून ह्या शब्दावलीचा वापर सर्रास केला जातो. म्हणजे या शब्दांचा भडीमार केला जातो. म्हणजे फक्त बोलण्यासाठीच शब्द वापरले जातात. वास्तविक त्या कृतीमध्ये ह्या शब्दांचा आणि त्या बोलणाऱ्याचा काही संबंध नसतो. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले असे एक मराठीमध्ये स्लोगन आहे आणि ते आपण अनेकदा वापरतो. म्हणजे जसं बोलन तसं करेल असा माणूस आता आपल्याला शोधूनही सापडत नाही. आणि जसं बोलतो तसं करतो ती माणसं फार ग्रेट असतात. म्हणजे ते महामानवच असतात, कारण त्यांना बोलायचं नसतं, त्यांना करून दाखवायचं असतं. आणि त्याच्यामुळं आता फक्त लबाड माणसं तुम्हाला अवतीभोवती दिसतील, खोटं बोलणारी माणसं दिसतील. म्हणजे ओटामध्ये एक आहे, पोटामध्ये एक आहे आणि डोक्यामध्ये दुसरंच शिस्त आहे. आणि अशा पद्धतीनं संभ्रम तयार करायचं काम सध्या समाजामध्ये चालू आहे. सध्या जी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, समाजामध्ये जी चालू आहे ते फार भयंकर चालू आहे. राजकारण आपण इतकं गांभीर्याने घेतलं नाही पाहिजे असं अनेक लोक म्हणतात की तो बुद्धिजीवी लोकांचा तो विषय नाही, की राजकारणामध्ये बुद्धिजीवांना फारसं प्राधान्य नाही. आणि अनेक लोक असंही सांगतात की राजकारणामध्ये चांगले लोक आले पाहिजेत. हे सारे सुविचार झाले. पण राजकारण आज जे काही वळणावर जात आहे आणि त्या राजकारणामुळे जे समाजावर जे अनिष्ट परिणाम होतात हे आपल्याला पाहायचं आहे. कारण मराठा आरक्षणाचं अंदोलन मुंबई येथे होते आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील हे चलो मुंबईचा नारा देत आहेत. हे जेव्हा सरकारला कळलं तेव्हा ऑगस्ट महिन्यामध्येच मराठा आरक्षणासाठी एक राज्य मंत्रिमंडळाची उपसमिती मुख्यमंत्री devendraFadnvis यांनी स्थापन केली होती. अर्थातच त्या समितीचे अध्यक्ष होते राधाकृष्ण विखे पाटील, की भाजपाचे प्रमुख कॅबिनेट मंत्री आहेत आणि प्रमुख नेते आहेत. त्यांच्याकडं या मराठा आरक्षण हाताळण्याची जबाबदारी त्यांनी दिली होती.
समितीचे त्यांनी कार्य आणि कर्तव्यही त्यांनी त्यांना सांगितले होते. अर्थात ह्या समितीमध्ये सर्व मराठ्याचे मंत्री राहतील अशा प्रकारची दक्षता खुद मुख्यमंत्र्यांनीच घेतली होती. आणि मुख्यमंत्र्यांनी अनेकदा स्पष्टपण केलं होतं की जे काही मंत्रिमंडळाचा निर्णय असतो तशाच प्रकारचे अधिकार सर्व या उपसमितीला देण्यात आलेले आहेत. म्हणजे राज्यमंत्रिमंडळ जे काही निर्णय घेते ते सरकारला बंधनकारक असतात. तसंच उपसमितीने जे काही घेतलेले निर्णय आहेत ते राज्यमंत्री त्याला बांधील असेल, म्हणजे ती सरकारची भूमिका असेल किंवा ते सरकारचे निर्णय असतील. म्हणजे राज्यमंत्रिमंडळाचा जो दर्जा आहे तोच या उपसमितीला दर्जा देण्यात आलेला होता. आणि त्याच्यामध्ये सर्वची सर्व जे काही सदस्य आहेत ते सर्व मराठा समाजाचे असतील अशा पद्धतीची दक्षता मुख्यमंत्र्यांनी खुद घेतली होती. म्हणजे आता जातीवादाचं तर राजकारणामध्ये फॅड आलेलंच आहे. सुरुवातीला काही काळ खुल्लमखुल्ला राजकारण केलं जात होतं, पण उपेक्षित वर्गाला, वंचित वर्गाला एकत्र करून अनेक जातीचे प्रतिनिधित्व द्यावा आणि महादेव जो काही जातीवादाचा जो खास पॅटर्न राज्यामध्ये राबवला गेला, तिथून तिथून जातीची वर्गीकरण व्हायला लागली, जातींच्या मताचा बेरजा व्हायला लागल्या आणि तसे तसे जातीचे जे काही नेते आहेत त्यांना लीड करण्यात येऊ लागलं, म्हणजे त्यांना तसं बळ देण्यात येऊ लागलं. म्हणजे तुम्ही अमक्या जातीचा आहे, अमक्या जातीचा आहे म्हणून त्याला मंत्रिमंडळामध्ये प्रवेश आहे, मंत्रिमंडळात त्याची तिथं जागा आहे, अशा पद्धतीचे आराखडे राजकीय पक्ष आणि राजकीय नेते बांधू लागले. आणि या उपसमितीमध्ये सर्व मराठी मंत्री आहेत, त्यांनी मराठा आरक्षण हाताळताना ज्या पद्धतीनं जे काही मनोजदादा जरांगे यांची जे काही मागण्या होत्या ते जास्तीत जास्त 8 पैकी 6 मागण्या त्यांनी मंजूर केल्या आणि हे गॅजेट मराठा आरक्षण जे आंदोलक आहेत हे जरांगे पाटील यांच्या हातामध्ये दिला. राजे आपण जिंकलोत असं मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुद्धा स्पष्ट केल्यानंतर की मराठ्यांची अनेक दशकांची जी काही मागणी आहे ती मागणी पूर्ण झाली असं समाजाला वाटलं आणि समाजाने ढोल वाजवले, ताशे वाजवले, गुलाल उधळले, मिरवणुका काढल्या आणि जे काही मराठा आंदोलक आले, गावगावात आले, त्यांचंही औक्षण करण्यात आलं, त्यांच्या मिरवणुका काढल्या आणि हा आरक्षणाचा जो काही आनंद आहे तो गावागावात साजरा झाला. जेव्हा मराठे आनंद साजरा करत होते, यशानं नाचत होते, ढोल वाजत होते, त्याच वेळेस इकडं ओबीसी अस्वस्थ होत होता. ओबीसीच्या मनामध्ये भीती तयार होत होती आणि भीती तयार करण्यासाठी, ओबीसीची अस्वस्थता कमी करण्यासाठी अगदी 2 सप्टेंबरला हा GR दिल्याच्या नंतर 3 सप्टेंबरला लागोलागच एक ओबीसीची उपसमिती राज्य मंत्रिमंडळाची devendraFadnvis यांनी गठीत केली आणि त्याच्यामध्ये अशी काळजी घेतली गेली की जे काही उपसमितीमध्ये लोक असतील ओबीसीच्या तर ते सर्व ओबीसी प्रवर्गातील असतील, म्हणून ओबीसी प्रवर्गातील लोकांचं खरं त्याचे न्याय देतील अशा पद्धतीची रणनीती उपमुख्यमंत्री यांनी केली. म्हणजे मराठा आरक्षण हाताळण्यासाठी मराठा मंत्र्यांची लॉबी आणि ओबीसीची अस्वस्थता कमी करण्यासाठी ओबीसीची उपसमिती, म्हणजे devendraFadnvis यांनी जे काही उपसमितीचं जे राजकारण सुरू केलेलं आहे, म्हणजे त्या त्या जातीतले लोक तिथे तिथे द्यायचे आणि ते ते आंदोलन फेस करायला लावायचे, अशा पद्धतीचं साधं गणित devendraFadnvis यांनी केलेलं आहे.
उपसमितीची जी काही कार्यपद्धती आहे, उपसमितीने जे काही निर्णय घेतलेले आहेत आणि त्यातले जे काही सदस्य मीडियासमोरून जे काही बोलत आहेत, बाईट देत आहेत, त्याच्यावर खरंच महाराष्ट्र एका भयंकर सामाजिक वळणावर जातो आहे. एक प्रचंड भीती वाटते आहे, कारण सामाजिक सलोखा आणि जातीय दंगलीसुद्धा घडू शकतात. ज्या पद्धतीनं दोन्ही बाजूचे जे काही प्रवक्ते आहेत, दोन्ही बाजूचे काही नेते आहेत, ते ज्या पद्धतीनं कठोरपणे बोलत आहेत, म्हणजे खास करून ज्या पद्धतीनं भाषा केली जाते ती भाषा खरं तर दंगलीचीच भाषा आहे किंवा दंगल घडावी अशाच पद्धतीनं बोललं जात आहे. म्हणजे लक्ष्मणहाके असतील, त्यांनी दंड थोपटणे, त्याच्यानंतर दंडुक्याची भाषा करणे, वाघमारेने निजामाच्या अवलादीला ह्या आरक्षण दिले गेले आहे अशा प्रती स्टेटमेंट करणे आणि त्याला त्या त्या सोशल मीडियावर त्या त्या दुसऱ्या मराठा समाजातले काही लोकांना त्याच पद्धतीने त्यांना उत्तर देणे, म्हणजे हे खरं तर संघर्ष अटळ आहे अशा पद्धतीचे चित्र दिसत आहेत. आणि खरंच उपसमितीने जे काही निर्णय घेतलेले आहेत, म्हणजे मराठा समाजाच्या जे काही कुणबी प्रमाणपत्र दिले आहेत त्याची पडताळणी करावी, त्याच्यानंतर मराठा समाजाला जे काही कुणबीतून आरक्षण दिलेलं आहे त्यामुळे राजकीय आरक्षणाला ओबीसीच्या काही धक्का लागणार आहे अशा पद्धतीचे काही तरतुदी करण्यात याव्यात. खरं तर अशा पद्धतीचा GR रद्दच करण्यात यावा अशा पद्धतीची भूमिका Chaganbhujabal यांनी घेतलेली आहे. एक तर GR रद्द करण्यात यावा किंवा तो GRमध्ये काही बदल करण्यात यावा अशा पद्धतीची त्यांनी मागणी या समितीद्वारे केलेली आहे. म्हणजे मराठा आरक्षणाची उपसमिती जी होती तिने ही काय GR दिला, मराठा जो GR दिला, गॅजेटर जे लागू केलं हैदराबाद आणि साताऱ्याचं, त्याला उत्तर म्हणून ओबीसी उपसमितीनं ही त्याची पडताळणी करणं, त्याची श्वेतपत्रिका काढावी अशा पद्धतीची मागणी त्यांच्या बैठकीमध्ये त्यांनी पुढे रेटलेली आहे आणि प्रत्येकाने आपापल्या भूमिका तिथे जाहीर केलेल्या आहेत. म्हणजे दोन्ही उपसमितीच्या नेत्यांनी जे काही भूमिका जाहीर केलेल्या आहेत त्याच्याहून स्पष्ट कळत आहे की मराठा समाज आणि ओबीसी प्रवर्गातील समाज याच्यामध्ये संघर्ष अटळ आहे आणि हा संघर्ष सरकार एका साच्यामध्ये करू पाहत आहे की काय अशा पद्धतीची भीती वाटते आहे. कारण हे मंत्री जे आहेत हे मंत्री सरकारचे मंत्री आहेत आणि ह्याला राज्यमंत्रिमंडळाचा दर्जा दिलेला आहे, म्हणजे प्रत्येकानं जबाबदारीनं बोललं गेलं पाहिजे. उपसमितीच्या मध्ये जे काही कामकाज झालेलं आहे आणि त्याचे जे काही अध्यक्ष आहेत, अध्यक्ष असतील किंवा उपसमितीचे काही प्रवक्ते असतील, त्या प्रवक्त्यांनी उपसमितीच्या कामकाजाविषयी मीडियाला आणि जनतेला माहिती दिली गेली पाहिजे. पण उपसमितीचे काही सदस्य आहेत ते सदस्य सर्वच आता बोलत आहेत. आता सर्वच सदस्य बोलत आहेत नाही, सर्वच कॅबिनेट मंत्री आहेत आणि फार मोठी माणसं आहेत, ते राजकारणातली फार मोठं नाव असलेली माणसं आहेत दोन्ही समितीतले आणि त्यांना प्रत्येकाचं राजकारण आहे, प्रत्येकाच्या राजकीय भूमिका आहेत, प्रत्येकाच्या प्रतिमा आहेत आणि प्रत्येकाचे राजकीय डाव पण आहेत. त्यामुळे प्रत्येकाला काहीतरी बोलणं गरजेचं आहे, त्या पद्धतीने ते बोलत आहेत. पण त्यांच्या ह्या बोलण्यामुळं, त्यांच्या ह्या वाचाळपणामुळं दोन समाजामध्ये एक तीव्र संघर्ष उभा राहू शकतो याचं भान त्यांना नाही आहे का? अर्थातच त्यांना त्याचं भान पण आहे.
पण एक एका चकोरीमध्ये सरकारचा संघर्ष हवा आहे काय, अशा पद्धतीचा प्रश्न आपल्याला पडतो आहे. म्हणजे सरकारनं हे आरक्षण हाताळण्यासाठी मराठा आरक्षण उपसमिती राज्य मंत्रिमंडळाची गठीत केली आणि ओबीसीची अस्वस्थता कमी करण्यासाठी ओबीसीचे आरक्षण म्हणजे ओबीसी समिती गठीत केली, उपसमिती गठीत केली. आणि या दोन्ही उपसमितीमधलेच नेते जर आमने सामने आले, त्यांच्यामध्येच लॉबिंग झाली, तर सरकारच्या राज्यमंत्रिमंडळामध्ये सबके साथ सबका विकास कसा होणार आहे? आणि विकासाचे प्रश्न असतील, राज्यातले जे काही प्रश्न असतील, त्या प्रश्नाकडं कोण लक्ष देणार आहे? आणि उपसमितीच्या खांद्यावर बंदुका ठेवून मुख्यमंत्री हे आरक्षणसारखा जटिल विषय सोडू पाहत आहेत की काय, असा खरा प्रश्न पडतो. आणि तुम्हाला काय वाटतं, उपसमितीच्या राजकारणामध्ये जातीय सलोखा निर्माण करण्यापेक्षा उपसमितीतले जे काही नेते आहेत ते जातीय वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करतायत का? आणि त्यांनी जी घेतलेल्या भूमिका आहेत त्या खरंच सामंजस्य आहेत का? नक्कीच कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा.